सुरेश भैया नागरे यांच्या सुयोग्य पत्नी सन्माननीय अमृताताई त्यांच्यासोबतच मीनाताई राऊत, करुणाताई अविनाशजी काळे, लक्ष्मीताई राठोड, संगीताताई नागरे या सर्व मान्यवरांचं आपल्या गावामध्ये आगमन झालेलं आहे. लगेच या ठिकाणी छोटासा सत्काराचा कार्यक्रम संपन्न होईल आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. आलेल्या सर्व गावकरी मंडळींनी स्थानापन्न व्हावं, खाली सर्वांनी खाली बसून घ्यावं.
बेमार आहेत.
आपण उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचे स्वागत.
आमचे गजानन भाऊ सरपंच यांच्या आई ठिकाणी
काही वेळेमध्ये त्या ठिकाणी
बेमार आहेत, त्यांना सुद्धा अमृताताई भेटत आहेत.
स्वागत होईल. स्वागत करण्यासाठी मी काही महिलांच्या या ठिकाणी अगोदर नावं घेतो, त्यांनी तयार राहावं. हॅलो,
सरपंच
मंदाकिनी भोपाळे, सुरेखा ज्ञानेश्वर राठोड, करुणाताई अरुण वानखेडे, सेवाबाई हरिभाऊ मोरे, रेखा राजू राठोड, विजयमाला वराड, सत्यभामा ढाकरे, यमुना गिदोटे, मनीषा पवार या सर्व महिलांनी तयार राहायचं आहे.
हम्म नंतर नंतर नंतर
या ठिकाणी आपण जवळपास दोन तासापासून या ठिकाणी पाहुणे मंडळीची प्रतीक्षा करीत होतो आणि त्या सर्व मान्यवरांचं आपल्या या सायखेडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. आपण अल्पसहा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. तो सत्कार समारंभ त्यांनी स्वीकारावा आणि लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सर्व सर्व गावकरी मंडळींनी बसून घ्या. या ठिकाणी सज्जन महाराज यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व लाईव्ह लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे त्यांचं. तरी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्व लाईव्ह आपल्या चॅनलवर, मोबाईलवर सर्वांना दिसणार आहे.
माहिती
मी सर्वप्रथम आपल्या तालुक्याचे भाग सन्माननीय भैया नागरे भागदार यांच्या सुविज्ञ पत्नी सौभाग्यवती अमृतताई सुरेख भैया नागरे यांचा सत्कार करण्यासाठी सौभाग्यवती मंदाकिनी भोपाळे आणि सुरेखा ज्ञानेश्वर राठोड या दोन्ही महिलांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी समोर येऊन अमृताताई सुरेश भैया नागरे यांचा सत्कार करायचा आहे. या. हा, यायचं, लवकर यायचं, या. द्या पुढे. महाराज समोरून जा तुम्ही. सत्कार होत आहे. सत्कार मूर्ती अमृताताई सुरेश भैया नागरे आणि सत्कार करत आहेत मंदाकिनी दिनकर भोपाळे आणि सुरेखा ज्ञानेश्वर राठोड. त्याच्यानंतर आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेल्या सन्माननीय मीनाताई नानासाहेब राऊत, मीनासाहेब नाना मीनाताई नानासाहेब राऊत यांना मी अशी विनंती करतो की आपण आमच्या गावकऱ्याच्या वतीनं सत्कार स्वीकारावा. सत्कार करण्यासाठी सौभाग्यवती सत्यभामा जनार्दन ढाकणे आणि सौभाग्यवती करुणाताई अरुण वानखेडे या दोन्ही महिलांनी सत्कार करण्यासाठी समोर यायचं आहे. या, लवकर या. सत्यभामा चला लवकर पुढे या ना. मीनाताई नानासाहेब राऊत. याच्यानंतर अरुणाताई अविनाशजी काळे, अरुणाताई अविनाशजी काळे यांचा सत्कार करण्यासाठी शबाबाई हरिभाऊ मोरे आणि सुरेखा राजू राठोड या दोन्ही महिलांनी सत्कार करण्यासाठी समोर यायचं आहे. चला छबाबाई आणि रेखा राजकुमार राठोड.
नाही ते पोर लेडी सांगा, मी काय नाही. हे हे महत्वाचं असते. त्या पोरच्या बाजूला.
चला गिरोटे, गिरोटे या समोर.
या लवकर या, लवकर या. हा येऊ दे. त्याच्यानंतर लक्ष्मीताई राठोड यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतो विजयमाला वराड आणि सत्यभामा प्रल्हाद ढाकणे. दोन्ही महिलांनी लवकरात लवकर समोर यायचं आहे. विजयमाला वराड आणि सत्यभामा प्रल्हाद ढाकणे या समोर या ना. लक्ष्मीताई राठोड. याच्यानंतर सरिताताई राजेंद्र नागरे यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी मनीषा पवार आणि कविता बिरोटे या दोन्ही महिलांनी लवकरात लवकर यायचं आहे. याच्यानंतर सरिताताई नागरे
दोघी दोघी हजार करू आता दोघी दोघी
पलीकडून. याच्यानंतर आमचे परमस्नेही राजेश चव्हाण सरपंच कवडा यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या गावचे प्रतिष्ठित राजकुमार वराड यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी सत्कार करावा.
समोर बघा कॅमेरा.
चला राज राजेश चव्हाण सरपंच कवडा, राजकुमार वराड. चला उद्धवराव ढाकणे या समोर या.
कृष्ण उर्फ पप्पू टाकरस सरपंच यांचा सन्मान करण्यासाठी आपल्या येथील उपसरपंच संतोष राठोड यांना मी विनंती करतो की आपण पप्पू उर्फ कृष्णा टाकरस यांचा सत्कार करावा. टाकरस कुठे? सन्माननीय रामेश्वर घुगे यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या गावचे प्रतिष्ठित विष्णू भगवानराव भोपाळ यांना मी अशी विनंती करतो की आपण सत्कार करावा. रामेश्वरराव घुगे, रामेश्वरराव घुगे कुठे? या. हो हो, झालं झालं, एकच. तहसीन देशमुख, तहसीन देशमुख यांचाही सन्मान आपल्या गावचे युवा नेतृत्व रवी राठोड यांच्या हस्ते होईल. तहसीन देशमुख. याच्यानंतर आलेले सर्व सन्माननीय पाहुणे मंडळी, बेलखाडा येथील भावराव महाराज, सर्व गावकरी मंडळी, सर्व महिला मंडळी, तरुण युवक मंडळी, सर्वांचं शब्द सुमनाने या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि पुढील सूत्रसंचालनासाठी मी आपल्या जवळचे असे मित्र राजेश चव्हाण यांना विनंती करतो की आपण माईक स्वीकारावा.
अमृताताई सुरेश भैया नागरे यांचा सहवास आणि तुमच्याशी संपर्क करावा, तुमच्याशी गुजगुज करावा, तुमच्याशी बोलावा याच्यासाठी अमृताताई नागरे इथं आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आमच्या मीनाताई, तर त्याच्यानंतर आमच्या अरुणाताई, आमच्या राठोडताई आणि मला माझ्या वहिनीचं काही नाव माहित नाही, पण ते पाठच होत नाही. त्याच्यामधून त्याच्यामधून मला एकच वहिनी आहे, सगळ्या बहिणी आहेत. खर तर हसायचं नाही, दुःख झालंय, मनात भरभरून येतंय. माऊलीची आई वारल्या काही नाही, आमच्या आजी होत्या वारल्या, काही अडचण नाही आम्हाला. पण जेव्हा गजूचे वडील वारलात तेव्हा आम्हाला भरभरून डोळ्यातून पाणी आलं. ठीक आहे, गजूचे वडील वारलात, आमचे वडील एकच आहेत, पण त्याच्यानंतर आमच्या आई बिमार झाल्या, त्याचं सगळ्यात जास्त दुःख आम्हाला झालं. ठीक आहे, एवढं दुःख डोक्यावर घेऊन वडील वराड परिवाराचे काय मग स्वागत करावं, अभिनंदन करावं, मी करणार नाही. एवढं डोक्यावर दुःख असताना बी एका महिन्यात घरातले दोन माणसं करता हरता वारून त्यांनी आज आमचा कार्यक्रम घेतला. गजू, मी मनापासून तुमचा आभारी आहे. माऊली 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 आमच्या आहेत, आमच्या आजी होत्या, वयस्कर होत्या, चालेल, परंतु आमच्या हरिभाऊ बाबा स्वर्गीयवासी गेलात, अत्यंत दुःख झाला. आणि आई बी गेल्यापासून आई बिमार आहे. खरं गजू, तुझ्यावर हे बी दुःख झालं आणि एक दुसरं दुःख तुझ्यावर झालं, त्यांचं निवारण करण्यासाठी मी आता हातात झेंडा घेतलाय. तुझ्यावर आईचा दुःख असेल, तुझ्यावर बाबाचा दुःख असेल, पण त्याच्यावरचा दुःख जानकर साहेब पडले त्याचा आहे. महिलांना तुम्ही टाळ्या वाजवा, मला तुमच्या टाळ्याची गरज आहे. जेव्हा सुरेश भैयाला कळाला जानकर साहेब उभे राहिलात, तेव्हा सुरेश भैया काँग्रेसमध्ये आणि युतीचा धर्म पाळायचा होता, पण सुरेश भैयानं ठरवलंय, माझा ओबीसीचा, माझा रक्ताचा, माझा नात्याचा, माझा जानकर साहेब उभा झालं, मी आता काँग्रेसला आणि याला आपल्या बंडू बॉसला मतदान करणार नाही, जानकर साहेबाच्या पाठीशी उभा राहिला. तुम्हाला वाटतंय पोरं आम्ही सूटबूट घालतो, आम्ही चप्पल घालतो, आम्ही गाड्या घेतो, आम्ही पैसा कमवतो, याच्यातला भाग नाही. गजू साक्षीला आहे, सरपंच आहे, त्याच्यामुळे आला नाही. गजूला.